पाठाचे राजे गडावरून निसटून गेल्याची खात्री होताच खानाच्या छावणीत गोंधळ उडाला.
Pawankhind
स्वतःचे कौतुक करून घेत बसलेला मसूद आपण आणलेला शिवाजी खोटा शिवाजी आहे हे कळताच हताश झाला. संतापाने त्याने पुन्हा फौज गोळा केली आणि मध्यरात्रीनंतर तो विशाळगडाच्या वाटेला लागला. सिद्धी जौहरला नक्की काही उमजत नव्हते. कदाचित खरा शिवाजी अजून गडावरच असेल अशी शंका येऊन या गोंधळात विस्कळीत झालेला वेढा परत आवळून तो स्वतः गडाजवळच राहिला. विशाळगडाच्या वाटेवर कुठेतरी पहाट होत होती. राजांची पालखी दौडीने पळवली जात होती. पालखीच्या पुढे मागे पळणारे वीर सारखी मागे पुढे नजर टाकत होते. वादळ कमी झाले होते, पण पाऊस होताच. राजे पालखीच्या गोंड्याला धरून बदलत होते.
पालखीची माणसे पळता पळता पालखीत बसले होते.
खालच्या चिखलातून पावलांचा अखंड नाद उमटत होता.
पूर फुटेपर्यंत माणसे सारखी पळत.
आपल्यासाठी घेतले जाणारे कष्ट पाहून राजांचे डोळे बसल्या जागी भरून येत होते. विशाळगड अजून फार दूर होता. दिवस दीड प्रहारावर आला आणि मागून येत असलेल्या मसूदची बातमी घेऊन हेर धावत आला. रात्रभर पळून थकलेला त्या जीवांचा थकवा ती बातमी ऐकताच कुठच्या कुठे गेला. जीव पणाला लावून विशाळगडाचे अंतर कमी करण्यासाठी सारे धावू लागले. विशाळगड अजूनही फार सर्वस्व पणाला लावून पालखीने गजापूरची खिंड गाठली.
लांब होता.
खिंडीपासून गडाचे अंतर अजून 3 कोसांचे होते. मागून येत असलेला शत्रू तर दृष्टीपथात आला होता. 1,500 दळ घेऊन मसूद त्वेषाने चालत येत होता. गजापूरच्या घोडखिंडीजवळ राजे आले आणि त्यांना बातमी लागली, विशाळगडाला सुर्वे आणि जसवंत सिंग वेढा देऊन बसले आहेत. गडावर पोहोचायचे झालेच तर सुर्व्यांचा वेढा फोडूनच वर जायला हवे होते. मागून मसूद येत होता. वेढा फोडायचा कुणी? राजांबरोबर 600च्या आसपास पायदळ, भोई वगैरेंची संख्या धरली तरी 800च्या आतच माणूसबळ. रात्रभर चिखलराडीतून 15 कोस धावलेले, छाती फुटेपर्यंत पळालेले ही माणसे आता ताज्या दमाच्या सुर्व्यांची फळी फोडणार होती. संतापाने बेभान झालेल्या मसूदला टक्कर देणार होती. कधीही बधीर न होणारी राजांची विचारशक्ती सुन्न झाली. बाजीप्रभूंनी पालखी खाली ठेवण्याची आज्ञा केली. गजापूरच्या खिंडीत पालखी खाली ठेवली गेली. राजे बाहेर आले. बाजी म्हणाले, महाराज, आता वेळ करू नका. निम्मी शिबंदी घेऊन तुम्ही पुढं व्हा. सुर्व्यांची फळी फोडून तुम्ही गड गाठा. आणि बाजी तुम्ही, मी येथे उभा राहतो. केवढाही वेळ लागो, शत्रूला खिंड ओलांडू देत नाही. नाही बाजी, जीवाची बाजी लावून आम्हाला इथवर आणलं. आता जे होईल ते मिळून करू. राजे, बाजी म्हणाले, प्रत्येक क्षण मोलाचा आहे. कृपा करून जीवाची बाजी लावून तुम्हाला येथे आणलं ते यासाठी नव्हे.
या कष्टाचं चीज करा. गनिम येतो आहे, दावा साधील, सारं क्षणात व्यर्थ होईल. राजांनी बाजींना मिठी मारली. बाजी मुजरा करत म्हणाले, राजे, तुम्ही या मुला लेकरांना अन्न द्यायला तुम्ही समर्थ असता, मला काळजी कसली? पण राजे, काय बाजी? राजे गडावर जातात, इशारतीची तोफ द्या, बस.
राजे अश्रू आवरत विचारते झाले.
या राजे. राजांनी बाजींना परत मिठी मारली. क्षणभर बाजीही त्या मिठीत विसावले. दुसऱ्याच क्षणी मिठी सोडवत बाजी बाजूला झाले. राजे आपल्या शिबंदीसह गडाकडे जाऊ लागले. राजे दिसेनासे होताच बाजी त्वेषाने मागे फिरले. सारे बांदल बाजींकडे पाहत होते. पाहता काय, राजे गडावर जाईपर्यंत एकही गनिम या खिंडीतून जाता कामा नये. राजांना गडावर पोहोचवायची जबाबदारी आपली आहे. बोला हर हर महादेव. हर हर महादेवची एकच गर्जना उसळली. पायांत त्राण आले. तलवारी उपसल्या गेल्या. बाजीप्रभू घोडखिंडीत उभे ठाकले. दिन दिन म्हणत मसूद चालून येत होता. गजापूरच्या घाटीवर असलेली घोडखिंड आपले नाव सार्थ करणारी होती. दोन्ही बाजूंना उंच दरड होती, मध्ये अरुंद वाट होती. खिंड जवळजवळ 150 कदम लांब होती. मसूदचे सैन्य खिंडीपाशी आले आणि बाजीप्रभूंचे बांदळ मावळे द्वेषाने तुटून पडले. एकच कापाकापी सुरू झाली. मसूदचे सैन्य हटले, बाजीप्रभूंचे आघाडीचे मावळे मागे हटले, पाठीमागचे पुढे सरकले. थोड्या थोड्या अवधीने मसूदचे सैन्य हल्ला करत होते, बाजींचे सैन्य प्रतिकार करत होते. यात प्रहर उलटला. राजे आपल्या 300 मावळ्यांसह गडाकडे धावत होते. गड नजरेत आला होता. तोच सुर्व्यांच्या वेढ्याला खबर मिळाली, खुद्द शिवाजी राजे चालून येत आहेत. सुर्वे राजांवर चाल करून आले. राजांच्या लोकांनी पराक्रमाची शर्त केली. राजांसह सारे लढत होते. हळूहळू सुर्व्यांचा विरोध कमी होऊ लागला. त्यांचे सैन्य हटू लागले. हीच संधी घेऊन हर हर महादेवची गर्जना गडापर्यंत पोहोचली. सुर्व्यांचा वेढा कापून राजे आपल्या जखमी मावळ्यांसह विशाळगडाकडे धावू लागले. गडावर भगवा झेंडा फडकत होता. क्षणाक्षणाला किल्ला जवळ येत होता. प्रत्येक मावळ्याला आयुष्याचे सार्थक झाल्यासारखे वाटत होते. राजे सुटले होते, पण बाजी पुरे अडकले होते. बाजींची 300ची फौज आता निम्मीही राहिली नव्हती. ज्याला जखम झाली नाही असा मावळा दिसत नव्हता. बाजी रक्ताबंबाळ झाले होते. पागोटे केव्हाच पडले होते. बलदंड शरीराचे बाजी शत्रूवर त्वेषाने फिरंग चालवत होते. डोईच्या संजाबातून मानेवर शेंडीचा झुपका रुळत होता. बाजींच्या अंगी वीरश्री संचारली होती. 3 प्रहर होत आले तरी खिंड काबीज होत नव्हती. दरड चढण्याचा प्रयत्न केला तरी त्यात यश येत नव्हते. मसूद संतापला होता.
पण त्याचे काही चालत नव्हते. लढाईचे असे रूप त्याने आजवर पाहिले नव्हते. आतापर्यंत खिंडीवर तुटून पडणारे लोक खिंड जवळ येताच बचावाचे धोरण धरत दबकत पुढे सरकत होते. बाजींनी आता विटा हाती घेतला होता. खिंडीपासून काही अंतरावर विटा गनिमांचा वेध अचूक घेत होता. खिंडीच्या दारात अजिंक्य आत्म्यांचे भास होत होता. मसूदने बंदूक आणायला फरमावले. बंदूक आणली गेली. नेमबाजाने नेम धरला आणि बार झाला. गोळी छाताडाला लागली. बाजी त्या धक्क्याने मागे कोसळले. बाजींना मागे आणले गेले. मावळे पुढे सरकले. खिंड परत अजिंक्यच राहिली. बाजी शुद्धीवर आले. वर धुरकट आकाश दिसत होते. त्यांनी विचारले, तोफ झाली? नकारार्थी माना हलल्या. बाजी उठू लागले. जखमांनी माखलेल्या, वर्मी झालेल्या, घावाने घायाळ बनलेल्या बाजींना कुणीतरी म्हणाले, बाजी तुम्ही उठू नका, आम्ही खिंड राखतो. तोफ झाली नाही म्हणत सारे बळ एक वटून बाजी उठले. त्यांनी माणसांना बाजूला सारले. धडपडत हातातल्या विट्यावर तोल सावरीत बाजी झोकांड्या देत गरजले, गोळी लागली म्हणून काय झाले? राजे गडावर पोचले नाहीत आणि बाजी मरतो? बाजी वाट काढीत खिंडीच्या प्रवेशद्वाराशी गेले. बाजींनी विटा हाती पेलला. रक्तबंबाळ बाजी समोर दिसताच पुढे येणारे गनिम मागे हटले. तोच गडावरून तोफेचा आवाज आसमंतात कडाडला. बाजींच्या चेहऱ्यावर हसू उमटले. बाजी पुटपुटले, राजे गडावर पोहोचले. आपली फत्ते झाली. हा आहे इयत्ता 6वीच्या जुन्या मराठी पुस्तकातील पावनखिंड धडा. या धड्याचे लेखक रणजित देसाई हे आहेत.